समाजाच्या सुख आणि दुःखासाठी तन मन धनानं समर्पित झालेली संस्था म्हणून पसायदान आनंदवन संस्था समाजासमोर आदर्श आहे. भगवान नर्मदेश्वर व पसायदान आनंदवनचं जवळचा संबंध, त्यामुळेच हा योग आला, असं प्रतिपादन देवगड संस्थानचे उत्तराधिकारी महंत स्वामीजी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांनी केलंय. रविवार 22 डिसेंबर रोजी सकाळी पसायदान आनंदवन संस्थेत श्री नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळी महाराज बोलत होते. कृष्णाई गुरुकुलच्या बालवारकरी मुलींनी टाळ मृदुंगाच्या गजरात मान्यवरांचं स्वागत केलंय. प्रथम आनंदवनच्या ध्यान मंदिरातील संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं. दरम्यान महंत स्वामीजी प्रकाशानंदगिरीजी महाराजांनी पसायदान आनंद वन कार्य व वाटचाल जाणून घेतली. महंत स्वामीजी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते नर्मदेश्वराची महाआरती पार पडली. संस्थेतील गोमातेचं महाराजांनी पूजन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष विनायक दरंदले यांनी केलंय. यावेळी हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज तांदळे, विश्वास मामा गडाख, हरिभक्त परायण सुडके महाराज, गणेश महाराज नवले, हरिभक्त परायण तुलसी देवी, ओम शांती केंद्राच्या उषा दिदी, पुरोहित बाळकृष्ण कुलकर्णी गुरु, गोगलगावचे सरपंच योगेश म्हस्के आदी विविध मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व महाराज व मान्यवरांचा सन्मान संस्थेचे अध्यक्ष उदय पालवे व सहकारी सदस्यांनी केलाय. उपस्थित सर्वांचे आभार संस्थेचे सचिव संजय गर्जे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर तुषार दराडे यांनी केलं. श्री नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं शनिवार दिवसभर जयदेव कोहळे गुरु व सहकारी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात विधिवत पूजा पार पडली. सुंदर आकर्षक पूजेची मांडणी लक्षवेधी ठरली. श्री नर्मदेश्वर महाराजांच्या मंदिरात फुलांचं डेकोरेशन करण्यात आलं. शिवलिंग प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं परिसरात एक नवी ऊर्जा पाहायला मिळाली.